हॅलो नमस्कार, मी स्वाती तुम्हा सर्वांचं स्वागत करते आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. व्हिडिओला सुरुवात करते, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल किंवा माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब देखील करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता बरोबर सकाळचे साडेनऊ किंवा दहा वाजले असतील आणि अजून मला घरातली बरीच कामं आवरायची होती. आज मला उठायला खूप लेट झाला होता. सकाळी मी म्हणजे काल रात्री मसूर भिजत घातलेला, कारण की सकाळी भाजी बनवायची मसूरची. मी कसं सकाळी ना काही डब्याला बनवायचं भाजी असेल ना तर ती आदल्या दिवशी रात्रीच ठरवते काय बनवायचं आणि निवडायची असेल तर निवडून ठेवते, कारण सकाळी जास्त गडबड होते आणि टाईम भेटत नाही. सकाळचा वेळ लगेच जातो, त्यामुळे रात्रीच तयारी केली होती. पण सकाळी काही उठायला झालं नाही, थोडंसं बरं वाटत नव्हतं, त्याच्यामुळे सकाळी उठलेच नाही. त्यामुळे मग मला स्वयंपाक देखील अजून करायचा बाकी होता. पहिले तरी सकाळी उठून फ्रेश झाले आणि त्यानंतर मग मी माझं स्वतःचं आवरून घेतलं सकाळचं आणि त्यानंतर मग घरातली कामं आवरायला घेतली. बाकीचं सगळं झालेलं, पण अजून अर्धी कामं बाकीच होती. माझ्या कामाची सुरुवात ही स्वयंपाकापासूनच होते, पण आज स्वयंपाकच उशिराने करणार आहे, कारण सकाळी जर उठले असते तर स्वयंपाक तेव्हाच झाला असता, पण आज उठायला उशीर झाला, त्याच्यामुळे स्वयंपाक अजून बाकीच होता. पहिले तरी कपडे जे होते तर ते सकाळी पाणी आलं आठ वाजता, तेव्हाच कपडे मी मशीनला लावले होते. त्यानंतर मग सगळ्यात शेवटीच कपडे बाहेर सुकत टाकले, कारण कसं कपडे तर झालेले असतात, पण पटपट सगळं बाकीचं आवरून घेतलं ना की मग शेवटला मी कपडे बाहेर सुकत टाकते, कारण मशीनमधलेच असतात कपडे, त्यामुळे इतका वेळ लागत नाही कपडे सुकायला. आणि मग कपडे बाहेर टाकले सुकत, त्यानंतर मग मी स्वयंपाक बनवायला घेतला. जेवण करायचं होतं अजून बाकी, तर आज काय बनवायचं असं चाललेलं माझं. मला थोडंसं बरं वाटत नव्हतं, त्याच्यामुळे काय बनवू असं चाललेलं. तर खिचडी भात बनवायचं असं ठरवलेलं, पण म्हटलं नको, मला इतकंसं खिचडी भात नाही आवडत, कधीतरीच मी बनवत असते, पण जास्त नाही आवडत मला, त्यामुळे काय बनवायचं असं चाललेलं. तर मसूर भिजत घातलेला मी काल रात्री, सकाळी भाजी बनवायची म्हणून. तर मसूर होता, तर म्हटलं चला आज मस्त सिंपल असं मसूर भात बनवू. तर मसूर भात बनवायला घेतला. अगदी सिंपलच बनवलेलं आहे मी. कांदा, टोमॅटो, क कोथिंबीर किंवा आपला मसाला आणि अख्खं मसूर असं टाकून अगदी सिंपल असा मसूर भात बनवला, अगदी थोडासा बनवला. आणि त्यानंतर मग मी बाकीचं घरातलं मला आवरायचं होतं, जसं की कपाट आवरायचं होतं. आणि पहिले म्हटलं स्वयंपाक करून घेऊ, आज मला आवरायला खरंच वेळ झाला होता. आणि भात मस्त बनवून घेतला, अगदी सिंपलच केलेलं आहे, त्याची काही रेसिपी दाखवली नाही, कारण अगदी सिंपल बनवला. वरतून थोडीशी कोथिंबीर टाकली, कारण कोथिंबीरशिवाय मला तरी अपूर्णच वाटतो कुठलीही भाजी किंवा असा काहीतरी मसाले भात असेल किंवा काही असा भात असला ना तर मला तर कोथिंबीरशिवाय अपूर्णच वाटतं, कारण कोथिंबीर टाकली ना की वेगळीच चव येते, टेस्ट भारी लागते.
त्यामुळे आणि भात झाला त्यानंतर मग मी थोडंसं खाऊन घेतलं आणि आराम केला. आणि नंतर मग दुपारी दोन वाजता मी कपाट आवरायला घेतलं. तर आता कपाट माझं पूर्ण आवरून झालेलं आहे, फक्त साड्या ज्या होत्या तर त्याच घडी करून व्यवस्थित लावून घ्यायच्या होत्या. आणि इतकी अडचण झाली होती, ठेवायलाही जागा नव्हती, इतकी अडचण झाली होती. आणि साड्या पूर्ण अशा खाली पडतायत की काय असं वाटत होतं, इतकी गर्दी झाली होती. तर मी त्यासाठी एक म्हणजेच ऑनलाईन मागवलेलं साडी कवर, जे की तुम्हाला आधीच्या पण एका व्हिडिओमध्ये बघा दाखवलेलं आहे, मी बघितलं असेल तुम्ही. तर साडी कवर मी मागवलेले बारा सेट होते, पण झालं असं ना की ते बारा सेट मागवले होते मी, पण साईजला खूपच लहान होते. त्याच्यामध्ये साडी एक सा म्हणजे अशी व्यवस्थित साडी त्याच्यामध्ये बसली नसती. म्हणजे अगदी सिम्पल ज्या डेलीवेअरच्या साड्या असतात ना, तर त्या अशी एकदम फोल्ड घडी करून ठेवली तरी, बारीक घडी करून ठेवली तर ती बसली असती. पण अशा ज्या हेवी असतात साड्या, आता जो हा लेहंगा असेल किंवा ज्या अशा पूर्ण हेवी साड्या आहेत, तर तशा काय त्याच्यामध्ये बसल्या नसत्या, साईज खूप लहान होती. त्याच्यामुळे ते रिटर्न केलं आणि दुसरं मी मागवलं. तर अशा बघू शकता साड्या सगळ्या मी बाहेर काढून ठेवलेल्या आहेत. ही साडी जी आहे तर ही साडी माझ्या बड्डे दिवशी माझ्या मैत्रिणीने मला गिफ्ट दिली होती. आणि हा माझ्या लग्न लग्नातला लेहंगा आहे आणि शालू त्याच्या खाली आहे. आणि अशा या साड्या सगळ्या बाजूला काढल्या. ही साडी मी संक्रांतीला घेतली आणि त्याच्यावरचा ब्लाऊज मी असा शिवलेला आहे डिझाईनवाला, लटकन वगैरे लावली, लेस लावली, मण्या वगैरे लावून मस्त छान असा गळा शिवून घेतलेला आहे मी मस्त. आणि ही साडी घेतली आहे मी संक्रांतीला. तर संक्रांतीच्या दिवशीसुद्धा मी व्लॉग शूट केलेला दुपारपर्यंत, कारण की संध्याकाळी पण छान तयारी म्हणजे कसं संध्याकाळी साडी नेसायचं असं ठरवलेलं आणि संध्याकाळी व्लॉग घेईल असं मला वाटलेलं, पण काय मला संध्याकाळी मी विसरले व्लॉग शूट करायचा, त्याच्यामुळे तुम्हाला दिसलं नाही. पण मी संध्याकाळी संक्रांतीच्या दिवशी ही साडी नेसली होती आणि अगदी सिम्पल छान असे तयार पण झाले होते, पण ते काय मी व्लॉगमध्ये दाखवलं नाही, त्याच्यामुळे नाही दिसलं. त्याच्यामुळे आता तुम्हालाही दाखवते. ही मी यावर्षी संक्रांतीला साडी घेतली. तर अजून एक माझ्याकडे ब्लॅक साडी आहे. तशी बघायला गेलं ना तर आपण ब्लॅक साड्या काय कुठल्याही दिवशी म्हणजे असं कधीही आपण कुठल्या कार्यक्रम असो, सणवार असेल तेव्हा काय आपण नेसत नाही, फक्त संक्रांत असते तेव्हाच नेसतो. त्यामुळे मग मी जास्त तरी आपण काही साड्या वापरणं होतच नाही, पण कधीतरी एखाद्या वेळी नेसली तर तुम्हाला दिसेलच व्हिडिओमध्ये. तर माझ्याकडे आता दोन साड्या झाल्या ब्लॅक साड्या. ह्याच्या आधी पण एक मी साडी घेतली होती कॉटनची, ह्या आधी एका व्हिडिओमध्ये मी सांगितलंच आहे की ती कॉटनची होती, त्यामुळे मला इतकीशी आवडलेली नव्हती. त्यामुळे ह्यावर्षी मी दुसरी नवीन साडी घेतली आणि ही साडी मला खरंच खूप आवडली, बघितली तेव्हाच आवडली. आणि अशा आता माझ्याकडे दोन साड्या आहेत ब्लॅक साड्या. तशा बघायला गेलं तर आपण काही जास्त साड्या वापरत नाही, म्हणजे ब्लॅक साडी कुठला सणवार असेल किंवा इतर वेळी काय वापरत नाही, पण तरीसुद्धा कॉटनची ती मला आवडलेली नव्हती, त्यामुळे मग मी दुसरी घेतली. तर आता ते बाकीच्या ज्या साड्या होत्या तर त्या सगळ्या म्हणजे ज्या साड्यांची घडी होती त्या तशाच मी ठेवून दिल्या आणि ज्या साड्यांच्या घड्या विस्कटल्या होत्या त्या सगळ्या परत घडी करून ठेवल्या व्यवस्थित. आणि हे कवर जे आहे तर हे खरंच खूप उपयोगी आहे, कारण की ह्याच्यामुळे ना आपल्या कपाटमध्ये अगदी खूप जागा भे भेटते आपल्याला साड्या ड्रेस ठेवायला. आणि ह्याच्यामुळे ना लवकर आपले कपडे विस्कटणारसुद्धा नाहीत, साड्या पण विस्कटणार नाहीत, ड्रेस विस्कटणार नाहीत. कारण की कसं आणि हे कसं आहे कपड्याचं आहे पूर्ण आणि मध्ये समोर म्हणजे बा बाकीचं सगळं कपड्याचं आहे आणि समोर जे आहे तर थोडंसं प्लॅस्टिकचं आहे, त्याच्यामुळे कुठली साडी कशामध्ये ठेवली हे सुद्धा आपल्याला दिसतं. तर हे आपल्याला प्लॅस्टिकमध्ये पण मिळतं आणि कपड्याचं पण मिळतं. तर मी म्हटलं प्लॅस्टिक न घेता कपड्यामध्ये घेऊ, जेणेकरून जास्त दिवस टिकेल. आणि ह्याची क्वालिटीसुद्धा खूप छान आली होती आणि साईज पण मोठी होती, जसे की तुम्हाला दिस दिसतच आहे व्हिडिओमध्ये. व्यवस्थित साडी त्याच्यामध्ये बसते. त्यामुळे मग मी हे पाचच सेट मागवले होते. आधी मी बारा सेट मागवले होते, पण ते रिटर्न करून मी दुसरे मागवले. पाच मागवलेत मी, कारण बघू म्हटलं पहिला कसं येईल, चांगलं जर आलं तर परत मागवता येईल. तर आता पाच मागवलेत आणि त्याच्यामध्येच मी सगळ्या साड्या व्यवस्थित ठेवून देत होते. तर प्रत्येक साड्या असे वेगवेगळे ठेवले, म्हणजे जे काय आपल्या हेवी साड्या असतील तर ज्या माझ्या लग्नातल्या सगळ्या साड्या आहेत तर त्या सगळ्या मी वेगळ्या ठेवल्या. आणि बाकीच्या ज्या काठपदरच्या साड्या आहेत किंवा अगदी सिम्पल सिम्पल असतील तर त्या सगळ्या अशा वेगवेगळ्या ठेवल्या. तर डेली वेअरच्या साड्या तशा बघायला गेलं तर माझ्याकडे नाहीच आहेत, पाचच असतील, कारण मी साड्या जास्त नाही वापरत. तर आहे त्याच मी साड्या तशाच माझ्या पडून राहतात. आणि अजून मला पाच चार पाच तरी साड्या माझ्या अशाच पडलेल्या आहेत की ज्यातले मला ब्लाऊज स्टिच करून घ्यायचे आहेत. आणि जास्त नेसत नसल्यामुळे ना त्या साड्यांकडे लक्ष जात नाही, त्यामुळे असं होतं. तर आता ते बघू कधी ब्लाऊज शिवून घेता येईल तेव्हा घेईनच. तर अजून तरी काही शिवलेलं नाही आहे. पाच ब्लाऊज अशा साड्या अशाच आहेत की ज्यातले मला ब्लाऊज शिवून घ्यायचे आहेत. जास्त नेसत नसल्यामुळे त्याच्याकडे अजिबात लक्ष जात नाही. तर सगळ्या साड्यांना व्यवस्थित म्हणजे ज्याची घडी होती त्या साड्या ठेवून दिल्या आणि ज्याच्या साड्यांच्या घड्या विस्कटल्या होत्या त्या घड्या करून घेतल्या व्यवस्थित. आणि ही खरंच साडी कवर जे आहे ना तर ते अगदी उपयोगी आहे, कारण ह्याच्यामध्ये ना साड्या आपल्या व्यवस्थित राहतात आणि कपाटमध्ये सुद्धा दिसताना अगदी नीटनेटकं किंवा दिसतानाही छान दिसतं आणि लवकर विस्कटणारसुद्धा नाही. आणि आपल्याला भरपूर जागा मिळते कपाटमध्ये सगळे कपडे लावायला. पहिले तरी ना माझ्या कपाटमध्ये अजिबात जागा होत नव्हती कपडे ठेवायला, साड्या ठेवायला, पूर्ण सगळं भरलेलं. पण हे जे कवर मी मागवलेलं आहे तर ह्याच्यामुळे ना मला भरपूर अशी जागा मिळाली कपडे ठेवायला. साड्या तसं बघायला गेलं तर माझ्याकडे अगदीच कमी आहेत, मोजक्याच आहेत. जसं की मी सांगितलं की जास्त साड्या वापरत नाही. ड्रेस कसं मी जास्त ड्रेस वापरते, त्यामुळे कसं बाहेर कुठेही गेलं ना की माझं साडीकडे लक्ष अजिबात जात नाही, मी फक्त ड्रेसच बघत असते.
कारण जास्त ड्रेस वापरत असल्यामुळे साड्या कमी आणि ड्रेसेस मी जास्त घेते. तर ही जी साडी आहे तर ही माझी लग्नानंतरची पहिली दिवाळी, तेव्हा साडी मम्मीनं घेतलेली आहे माझ्या. आणि अशा ह्या साड्या आता सगळ्या जास्त वापरत नाही ना, त्याच्यामुळे घडी आहे तशीच साड्यांची राहते आणि लवकर माझ्या साड्या विस्कट विस्कटतसुद्धा नाही. फक्त ड्रेसच मला सारखं व्यवस्थित ड्रेसचंच फक्त मला आवरून ठेवावं लागतं, साड्यांचं इतकं नाही आवरावं लागत. पण ह्यावेळी काय माहिती साड्या पण सगळ्या विस्कटल्या होत्या, कारण की सगळं अशा साड्यांना बाहेर पडतील का काय अशी झाल्या होत्या. त्यामुळे परत सगळं मी आवरायला काढलं आणि हे कवरमध्ये जास्तीत जास्त सहा साड्या बसतात आरामात, ज्या सिंपल असतील त्या. काठपदरच्या ज्या साड्या आहेत तर त्या अशा अगदी जास्त हेवी साड्या बघायला गेल्या तर आता माझं कसं शालू आणि लेहंगा जे आहे तर ते एकदम हेवी, तर ते ठेवलं तर फक्त चारच साड्या बसल्या त्याच्यामध्ये. आणि बाकीचं जे आहे सिंपल काठपदराच्या वगैरे सिल्क साड्या आहेत तर त्या सहा साड्या अगदी सहजपणे त्या कवरमध्ये बसतं. आणि मला तरी हे कवर खूप आवडलेलं आहे साडी कवर, कारण ह्याच्यामुळे ना दिसताना कपाट खूप छान दिसत होतं. पहिले बघायला गेलं तर पूर्ण सगळे अशी अडचण अडचण झाली होती किंवा हे कधी होईल आवरून माझं असं मला वाटत होतं, कारण की पूर्ण सगळं कपाटनं विस्कटलं होतं, कपडे साड्या. थोडं थोडं करून मी सगळं आवरून घेतलेलं आणि फक्त साड्याच बाकी होत्या, त्याही हे कवर मी मागवलेलं, आल्यानंतरच सगळं आवरायचं असं ठरवून तर साड्या तेवढ्या राहिल्या होत्या आणि फायनली आज मी सगळं आवरून घेतलं. शेवटी कपाट मी तुम्हाला दाखवलेलंच आहे कसं मी सेट केलेलं आहे, पण शेवटी सगळं आवरून आवरलेलं बघून ना खरंच खूप समाधान वाटत होतं. आणि असंच नेहमी नीटनेटकं छान असं राहिलं ना की किती बरं वाटेल. पण थोड्या दिवस झाले परत आहे तसंच होतं. पण आता जे हे कवरमध्ये ठेवलेलं आहे त्याच्यामुळे लवकर तरी काही विस्कटणार नाही असंच मला वाटते. पण साड्या जास्त वापरत नाही त्याच्यामुळे काही लवकर विस्कटणारच नाही, फक्त ड्रेसच वरचेवर मला सारखं आवरून ठेवावं लागतं. मी पाच कवर मागवले होते आणि जे चार कवर आहेत साडी कवर तर त्याच्यामध्ये सगळे माझे साड्या ज्या आहेत तर त्या सगळ्या कव चार कवरमध्ये साड्या माझ्या अगदी व्यवस्थित बसल्या आणि बाकीचा एक कवर उरला होता त्याच्यामध्ये अर्ध्यामध्ये ज्या सिंपल माझ्या डेलीवेअरच्या म्हणजे ज्या आपल्या सिंपल साड्या आहेत तर त्या बसल्या आणि वरती थोडीशी जागा होती, त्याच्यामुळे मग मी जे काय माझे नवीन नवीन ड्रेस आहेत जे की कधीतरीच वापरणारे आहेत तर ते मी त्याच्यामध्ये ठेवले आणि अशा पाच कवरमध्ये सगळे कपडे साड्या ज्या आहेत तर त्या अगदी व्यवस्थित बसल्या. त्यानंतर मग मी सगळं काही जे कवर आहे तर त्याच्यामध्ये साड्या ठेवून दिल्या होत्या ते कपाटमध्ये एक एक करून लावून घेतलं. तर याच्यामुळे ना कपाटमध्ये आपल्याला भरपूर जागा मिळते आणि दिसतानाही चांगलं दिसतं, अगदी नीटनेटकं आणि लवकर विस्कटणारसुद्धा नाही. मी तुम्हाला शेवटी दाखवलेलंच आहे की मी माझं कपाट कसं सेट केलं. मी दोन वाजता आवरायला घेतलेलं आणि मला एक तास लागला हे सगळं आवरायला. म्हणजे ही सगळी कामं ना दुपारच्या वेळेसच केलेली बरी वाटतात, म्हणजे कसं टाईम पण असतो दुपारचा आपल्याला, त्यामुळे. तर बघू शकता अगदी असं व्यवस्थित मी कपाट माझं सगळं आवरून घेतलेलं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. परत भेटू एका छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.